ॲमेझॉनच्या जंगलात हत्तींचा एक समूह राहत होता. एक गर्भवती हत्तीनीला प्रसूती वेदना सुरू झाल्या. पोटदुखीने तिला खूप त्रास होत होता आणि ती इकडे तिकडे भटकायला लागली. तिची प्रकृती ढासळतच होती. ती ओरडत होती, पण मुलाला काही जन्म देऊ शकत नव्हती. ती जमिनीवर पडून असहाय्यपणे रडू लागली. त्यानंतर मोठ्या कष्टाने तिने एका मुलाला जन्म दिला, पण तिची परिस्थिती मात्र खालावतच गेली. बिच्चारे प्राणी किती असहाय्य असतात ना. कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी कोणीही येत नाही. सर्व काही देवावर अवलंबून असते. हत्तीनी स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यात तिला काही यश येत नव्हते. वेदना सहन करत तिने आपल्या मुलाकडे मोठ्या प्रेमाने पाहिले आणि तिच्या डोळ्यांसमोर अंधार दिसू लागला. अश्रू अखंड वाहत होते.
माझ्या मुला, माझ्या मुला, मी फक्त तुला जन्म दिला आहे, पण आईचे कर्तव्य मी पार पाडू शकले नाही. मी खूप दुर्दैवी आहे. बेटा, मला शक्य असल्यास क्षमा कर. हे देवा, माझ्या मुलाचा नुकताच जन्म झाला आहे आणि आमची साथ नेहमीसाठी तुटत आहे. आता तुम्हीच त्याचे रक्षण करा. मी आता मी आता
हे सांगताना त्या हत्तीनीचे डोळे मिटले. आईच्या मृत्यूची जाणीव नसलेले ते मूल भुकेने रडत होते. त्याने तर आईचे दूधही पिले नव्हते. त्या लहान मुलाने आपली आई कायमची गमावली. काही वेळ शांतता होती, मात्र यानंतर काही कोल्हे त्याच्याजवळ आले.
अरे वाह, काय कमाल आहे. ऊपरवाले ने आज छप्पर फाड के दी दिया है. तिच्या बाळासोबत एक बेशुद्ध हत्तीही आहे.
अरे हत्ती पुन्हा शुद्धीवर आला नाही तर मज्जा येईल. संपूर्ण जंगलातून कोल्हे आले तरी काही कमी पडणार नाही.
मूल जिवंत आहे, आई बेशुद्ध झाल्यासारखी वाटते. अरे हा हत्ती तर मेला आहे. आमचे काम तर मस्त सोपे झाले आहे.
हत्तीचे बाळ आपल्या आईला उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्या कोल्ह्यांच्या हेतूबद्दल तो हत्ती अनभिन्न होता. एक कोल्हा त्या दोघांकडे सरकत पुढे आला. तेव्हा अचानक एक मजबूत गोरिल्ला येऊन मध्येच उभा राहिला.
अरे गोरिला भाऊ, तू इथं कुठून आलास? तुम्ही तर शाकाहारी आहात.
त्यावर गोरिला म्हणाला, अरे हरामखोर कोल्ह्या, मी तुझा समाचार घेण्यासाठी आलो आहे. नवीन जन्मलेल्या हत्तीला पाहून तू स्वतःला का महान योद्धा समजत आहेस? गोरिल्लाच्या त्या बोलण्याला केवळ धमकी मानून कोल्ह्यांनी मोठी चूक केली. यानंतर गोरिला आला आणि सर्व कोल्ह्यांना मारू लागला.
अरे बाप रे, अरे देवा, अरे बाप, एकाच वेळी दोन दोन ठोके मारतोय. अरे बाप रे, अरे माझं नाक, अरे बाप, तोंड पण तोडलं रे. अरे बाप, काय करू? अरे देवा, माझा डोळा फोडलास. अरे हा गोरिला आहे की गोरिल्लाच्या वेशामध्ये आलेला राक्षस?
यावर गोरीला म्हणाला, आता ये पुढं, मेजवानी खायला आला होतास ना, ये. अभ्युम अभ्युम, आता उठून दाखव, दाखव उठून आता. भयंकर सिंह त्यांचा पाठलाग करत असल्याप्रमाणे सर्व कोल्हे जीव वाचवण्यासाठी पळत सुटले. गोरिलांना पाहिलं की त्या हत्तीनीचा जीव गेलेला आहे. त्या मुलाची वेदना पाहून गोरिलाला समजले की त्याला भूक लागली आहे आणि त्याला दुधाची गरज आहे. एवढ्या मोठ्या हत्तीला काय खायला द्यावे हे गोरिल्लाला काही समजत नव्हते. मग गोरिलाने आजूबाजूला पाहिले. त्याला एक मोठी नीलगाय येताना दिसली. गोरिला म्हणाला, ये ये इकडे ये, मला आहे ना तुझ्या मदतीची गरज आहे. नीलगाय तिथे पोहोचली आणि हत्तीच्या बाळाकडे लक्षपूर्वक पाहू लागली.
बोला भाऊ, काय गोष्ट आहे?
हे बघ ताई, हत्तीचे बाळ नुकतेच जन्माला आले आहे. त्याची आई आता या जगात नाही. त्याला भुकेचा त्रास होत आहे. दूध असेल तर?
हे खूप वाईट झाले. त्याला खूप भूक लागली आहे का? काही हरकत नाही, मी त्याला माझे दूध पाजते.
असे म्हणत नीलगाईने आपले दूध हत्तीच्या बाळाला पाजण्यास सुरुवात केली. मुलाचे पोट भरले नाही, पण त्याला थोडा आराम मिळाला. ते गोंडस हत्तीचं पिल्लू नीलगायसोबत असं वागू लागलं जणू ते नीलगाईच्या कुटुंबातील एक सदस्यच आहे. गोरिल्ला म्हणाला, हे बाळ खूप गोंडस आहे. या गोंडस बाळाला आपण भोला म्हणूया. गोरिल्ला आणि नीलगाय यांच्या पालनपोषणानंतर भोळा हळूहळू मोठा होऊ लागला. तो इतर प्राण्यांच्या पिल्लांशी खेळायचा, उड्या मारायचा. त्या पिलाने काका गोरिला सोबतही खूप मज्जा केली.
काका, मी आता थोडा मोठा झालो आहे. मी आता माझ्या पायावर उभा राहू शकतो. तुमची इच्छा असेल तर मी जंगलात जाऊ शकतो का?
बेटा, तू अजून एकटा कुठेही जाण्या इतका मोठा झालेला नाहीस. तुला कुठेही जायचे असेल तर माझ्यासोबत येऊ शकतोस. जंगलात अनेक धोके आहेत.
ठीक आहे काका, मी तयार होतो.
काही वेळाने भोला त्याच्या गोरिला काकासोबत नदीकाठी फिरायला गेला. चालत चालत ते नदीकाठावर पोहोचले. भोलाने गोरिल्ला काकांसोबत काही फळे खाल्ली आणि जवळच खेळू लागला. अचानक जोरदार वारे वाहू लागले. वादळ आले. गोरिल्ला एका झाडाजवळून जात असताना त्याच झाडाची एक फांदी तुटून ती गोरिल्लावर पडणारच, तेवढ्यात भोलाने पुढे येऊन त्याच्या सोंडेने ती थांबवली. गोरिल्ला थोडक्यात बचावला. गोरिल्ला म्हणाला, अरे वा भोला, आज तर तू मला वाचवलेस, नाहीतर आज माझा शेवटचा दिवस होता.
काका, मी असताना तुम्हाला काहीही त्रास झाला तरी त्या संकटाला माझा सामना करावा लागेल. माझ्या काकांनी मला नवीन जीवन दिले आणि मला त्यांच्यासाठी सावलीसारखे राहायचे आहे.
खूप दिवस गेले. आता भोला तरुण तडफदार हत्ती झाला होता. छोटे छोटे गोरिल्ला त्यावर चढायचे, उड्या मारायचे आणि खेळायचे. एके दिवशी एक लहान गोरिल्ला झुडपाजवळ खेळत होता. त्याला एकटे पाहून एक लांडगा हळूच त्याच्या जवळ आला. भोलाने त्याला पाहिले होते. लांडगा छोट्या गोरिलाजवळ पोहोचला. तेवढ्यात त्याच्यावर एक सोंडेचा जोरदार प्रहार झाला.
अरे बाप मेलो रे, कोणीतरी मुसळ मारल्यासारखं वाटतंय रे, माझी पाठ मोडली रे, नशीबही रुसलं रे, अरे बाप.
धडाम धडाम लांडगा पुन्हा खाली पडला. छोटा गोरिल्ला भोला जवळ आला आणि त्याच्या पाठीवर चढला. लांडग्याने जेव्हा मागे वळून पाहिले तेव्हा त्याचे हृदय भीतीने थरथर कापले. तो कसा तरी सांभाळून पळून गेला. पण तोपर्यंत भोला हत्ती सर्वांचा रक्षक झाला होता.
सुंदर वनातल्या जंगलात प्रचंड वादळ, पाऊस आणि ओल्यामुळे असा प्रचंड गोंधळ माजला की त्यात सगळी झाडं गळून पडली. अनेक जनावर आणि पक्षी आपला जीव गमावून बसले. लाल पोपटाच्या परिवारात एक छोटंसं पिल्लू जोगी वाचलं. त्याच्या आजूबाजूच्या घरट्यांमध्येही मृत्यूची शांतता भासत होती. आई, तू कुठेस? आजूबाजूला कशाचाच आवाज ऐकू येत नाहीये. मला खूप भूक लागलीये. कोकिळा काकू पण आली नाहीये, कावळा काका पण आला नाहीये. काही कळत नाहीये, सगळे कुठे गेले आहेत? जोगीला चिमणीचा मोठा मुलगा चंदू दिसला. तो मोहाच्या झाडाच्या फांदीवर बसून काहीतरी खात होता. कदाचित त्याच्या तोंडात फळाचे काही दाणे होते. जोगीच्या तोंडालाही पाणी सुटलं, पण तो काही बोलू शकत नव्हता. थोड्या वेळानंतर चिमणीचं पिल्लू काहीतरी अजून खाऊ लागलं. जोगीलाही खावंसं वाटू लागलं. आता त्याला राहवलं नाही. दादा, मला काही खाऊ घाला, खूप भूक लागलीये. कोणीच दिसत नाहीये, आई पण दिसत नाहीये. इकडे ये दादा. आधी मला खाऊ दे, व्यत्यय आणू नकोस. आधी पेट पूजा, मग काम दुजा. बिचारा जोगी मग शांत बसला. त्याला काही बोलावंसं वाटलं नाही. थोड्या वेळाने चंदूने आपली मान हलवली, झाडावरून पिवळा मोह तोडला आणि उडी मारून जोगीच्या जवळ आला आणि त्याला ते फळ दिलं. हे घे खा. मी तर उडून इकडे तिकडे येऊ शकतो, पण तुला ते शक्य नाहीये. सध्या तुझे पंखही छोटे आहेत, उडलास तर पडशील. बरोबर बोलतोयस दादा. तू मला खाऊ घातलंस, माझं पोट भरलं. तुझी आई कुठे आहे?
माझी पण आई कुठेतरी गेलीये, अजून नाही आलीये. सगळेच्या सगळे गेलेत. शेजारच्या झाडावर फक्त कबूतर काकू आहे एकटी. मी तुला त्यांना भेटवतो. चांगली गोष्ट आहे दादा, तिकडे तर मी जाऊ पण शकत नाही. त्यांनाच इकडे बोलावून घे. दुसऱ्या दिवशी सफेद कबूतर आपल्या चोचीत दाणा घेऊन जोगीकडे आली. जोगी उपाशी होता, त्यामुळे त्याने अगोदर खाल्लं आणि मग त्या सफेद कबूतर काकूशी बोलायला लागला.
काय तू एकटाच राहिलायस?
हो काकू, मी इथे एकटाच आहे. आई नाही येते. तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे?
माझ्या घरट्यात मी एकटीच राहिलीये. माझी दोन्ही मुलं.
एवढं बोलून सफेद कबूतर गप्प बसली. जोगीच्या मनात प्रश्न निर्माण झाला. कुठे तुमची दोन्ही मुलं? मामाकडे गेलेत का?
नाही नाही, तुला भूक लागली असेल. मी अजून दाणे आणते.
काकू, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस.
बाळा, ते देवाकडे गेलेत.
असं वाटतं खूप जण देवाघरी गेले आहेत. आई पण तिकडेच गेली आहे. मी छोटा आहे म्हणून मला सोबत नेलं नाही. मला पण देवाघरी जायचंय.
असं बोलू नकोस बाळा.
का? देव चांगला नाहीये?
देव तर खूप चांगले आहेत, पण त्यांच्याकडे गेल्यावर परत येता येत नाही.
याचा अर्थ तुमची मुलं आणि माझी आई परत येणार नाहीत?
हो बाळा, आता ते देवाकडेच राहतील.
आता मला कोण सांभाळणार? कोण माझ्यावर प्रेम करणार?
मी सांभाळेन, मी प्रेम देईन.
एवढं बोलून वाईट वाटून सफेद कबुतरणीने जोगीला आपल्या जवळ घेतलं. तिच्या मनात ममता दाटून आली. आता ते दोघे सोबत राहू लागले. ते सफेद कबूतर चिमणीच्या पिल्लाला सुद्धा सांभाळत होतं. चंदू चांगल्या प्रकारे उडू लागला होता. लाल पोपटाचं पिल्लू जोगी लहान असल्यामुळे उडू शकत नव्हतं. एकदा जोगीने विचार केला की चंदू तर चांगल्या प्रकारे उडू शकतो, जर मी प्रयत्न केला तर मीही उडू शकतो. जोगी एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती तर उडाला, पण पडता पडता वाचला. चंदूनं त्याच वेळी त्याला पाहिलं. अरे जोगी, उडणं म्हणजे लहान मुलांचं काही खेळ नाहीये. तू कधी उडू शकणार नाहीस. जेव्हा उडशील तेव्हा पडशील. अरे दादा, असं का म्हणतोयस? आज ना उद्या उडायला शिकेनच मी. पांढरी शुभ्र कबूतर आई पण आली.
चंदू, असं बोलू नकोस. कोणालाही असं कमी लेखू नये. जोगी अजून छोटा आहे, हळूहळू उडायला शिकेल. जोगी बाळा, मी तुला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी उडायला शिकवेन. एकांतात धोका असू शकतो.
ठीक आहे आई.
एक दिवस जोगीनं चंदूला गिरक्या घेताना आणि उडताना पाहिलं, तेव्हा त्यालाही उडावंसं वाटलं. तिथे कबूतर आई नव्हती. तो आईने सांगितलेली गोष्ट विसरला. आज मी उडण्याचा पूर्ण प्रयत्न करेन आणि उडूनच दाखवेन. हा चंदू स्वतःला फारच शहाणा समजतो. मी जेव्हा आकाशात उडत असेन आणि आई मला जेव्हा बघेन तेव्हा ती खूप खुश होईन. त्यानंतर जोगी झाडावरून तर उडाला, पण हे काय, तो बिचारा एका मोठ्या खड्ड्यात जाऊन पडला. त्याने तिथून उडून बाहेर येण्याचा खूप प्रयत्न केला, पण यशस्वी झाला नाही. आज मी आई नसतानाही अशी मोठी जोखीम स्वीकारली आणि त्याचा परिणाम चांगला नाही झाला. मी या खड्ड्यात फसलो. चंदूने जोगीला खड्ड्यात पडताना बघितलं होतं. तो उडत उडत खड्ड्याच्या जवळ आला. अरे जोगी, तू काय केलंस? विंचवाला पकडण्याचा मंत्र माहीत नसतानाच सापाच्या बिळात हात घातलास. तुला धड चालता येत नाही आणि थेट हवेत गेलास. परिणाम खड्ड्यात गेलास ना. दादा, काय करू? तुला बघितलं आणि उडावंसं वाटलं आणि परिणाम उलटाच झाला. आता काही करून बाहेर काढ मला, आईला बोलव. थोड्याच वेळात कबूतर आई आली.
अरे माझ्या बाळा, हे तू काय केलंस? माझं म्हणणं न ऐकता स्वतःला खड्ड्यात पाडलंस.
चूक झाली आई, आता पश्चाताप होतोय. मोठ्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे. मला बाहेर काढ आई.
माझ्या बाळा, चिंता करू नकोस. मी आत्ता काहीतरी करते. अ, अरे चंदू, एक मजबूत पातळ काठी तर आण.
मजबूत लाकूड? मला मारणारेस की काय? चंदू झटकन जाऊन एक लाकूड घेऊन आला.
चंदू, या काठीचं एक टोक तू तुझ्या तोंडात पकड, दुसरं टोक मी माझ्या तोंडात पकडते. जोगी, मध्ये तू आपल्या चोचीने काठीला पकडून लटक. सोडायचं नाही, नाहीतर पडशील. पकडून ठेवलंस तर सुरक्षित बाहेर येशील.
कबूतर आईनं अतिशय युक्तीनं चंदूला बाहेर काढलं.
आता मी तुला उडायला शिकवेन. मैदानी भागात सुरक्षित जागा बघून माझ्या देखरेखीखालीच उडशील.
हो आई, बरोबर म्हणतेस. तोही दिवस आला जेव्हा मोकळ्या मैदानात आपल्या लाडक्या जोगीला कबूतर आईनं उडायला शिकवलं. काही काळानंतर जोगी हवेशी गप्पा मारू लागला, आकाशात गिरक्या घेऊ लागला. कबूतराई खूप खुश झाली आणि चंदू जोगीला उडताना बघून अतिशय आश्चर्यचकित होऊन गेला.